Yogiraj Bhakti या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आज जाणून घेणार आहोत कर्क राशीचे 2025चे वार्षिक भविष्य. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी 2025 हे वर्ष संमिश्र परिणाम देणारे ठरणार आहे. वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात काही महत्त्वाचे बदल घडतील. मानसिक शांतता आणि आत्मविश्वास यावर भर दिल्यास तुम्हाला आव्हानांवर मात करता येईल. खालील वर्षभराचे भविष्य आपण सविस्तरपणे पाहूयात. आरोग्य. 2025मध्ये आरोग्याच्या दृष्टीनं वर्षाचे पहिले 6 महिने संतुलित राहतील. तुम्ही सकारात्मक ऊर्जेने भरलेले असाल, पण जुलै ते सप्टेंबर या काळात थोडी काळजी घ्यावी लागेल. पचनसंस्थेशी संबंधित त्रास होण्याची शक्यता आहे. शारीरिक स्वास्थ्यासाठी व्यायामावर भर द्या. मानसिक आरोग्यासाठी ध्यान आणि योगाचा अवलंब करा. वृद्ध व्यक्तींनी हृदयाशी संबंधित समस्यांकडे दुर्लक्ष करू नये. करिअर आणि व्यवसाय करणाऱ्यांसाठी हे वर्ष कसं असेल हे जाणून घेऊयात. नोकरी. या वर्षात तुम्हाला नोकरीत प्रगतीची चांगली संधी मिळेल. एप्रिल आणि मे महिन्यात तुमच्या कामाचे कौतुक होईल, परंतु सप्टेंबर आणि ऑक्टोबर दरम्यान कार्यक्षेत्रात दबाव जाणवू शकतो. सहकाऱ्यांसोबत समन्वय साधून काम करा. नवीन कौशल्ये आत्मसात केल्याने तुमचे करिअर उज्ज्वल होईल. व्यवसाय. व्यावसायिकांसाठी 2025 हे वर्ष फलदायी असेल. जानेवारी ते मार्च हा काळ गुंतवणुकीसाठी अनुकूल आहे. नवीन भागीदारी सुरू होण्याची शक्यता आहे, परंतु डिसेंबर महिन्यात मोठे आर्थिक निर्णय घेण्यापूर्वी योग्य विचार करा. आर्थिक स्थिती 2025मध्ये कशी असेल ते जाणून घेऊयात. आर्थिक बाबतीत 2025 मध्यम स्वरूपाचे फळ देईल. जुन्या गुंतवणुकीमुळे सुरुवातीला चांगला फायदा होईल. जून ते सप्टेंबरच्या दरम्यान खर्च वाढू शकतो, त्यामुळे योग्य नियोजन करा. घर खरेदी किंवा नवी मालमत्ता घेण्याची शक्यता आहे. अनावश्यक खर्चांवर नियंत्रण ठेवा आणि भविष्यासाठी बचत करण्यावर लक्ष केंद्रित करा. प्रेम आणि वैवाहिक जीवन. प्रेम संबंधांसाठी 2025 हे वर्ष सकारात्मक ठरेल. एप्रिल आणि मे महिन्यात तुमच्या नातेसंबंधांमध्ये नवीन उत्साह येईल. विवाहित जोडप्यांसाठी वर्षाचा पहिला भाग आनंददायी असेल, परंतु सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात मतभेद होऊ शकतात. एकमेकांशी संवाद साधल्यास समस्या सोडवता येतील. नात्यात विश्वास आणि परिपक्वता वाढवा. शिक्षण.
विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष चांगले ठरेल. उच्च शिक्षणासाठी प्रयत्न करणाऱ्यांना विशेष यश मिळेल. फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात स्पर्धा परीक्षांमध्ये चांगले परिणाम मिळतील, परंतु जुलै ते ऑगस्ट या काळात लक्ष विचलित होण्याची शक्यता आहे. तुमच्या अभ्यासावर अधिक भर द्या आणि योग्य मार्गदर्शन घ्या. कुटुंब आणि सामाजिक जीवन. कुटुंबात प्रेमपूर्ण वातावरण राहील. जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात कुटुंबासोबत वेळ घालवण्याचे योग आहेत. जुलै ते ऑक्टोबर या काळात कुटुंबातील एखाद्या व्यक्तीच्या आरोग्याबद्दल काळजी करावी लागेल. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात कुटुंबात एखादा शुभप्रसंग घडेल. मित्रपरिवारातही तुम्ही लोकप्रिय राहाल आणि नवीन ओळखी होतील. शुभ महिने आणि उपाय. शुभ महिने आहेत फेब्रुवारी, जून आणि नोव्हेंबर. शुभ रंग असतील पांढरा आणि चंदेरी. शुभ अंक असतील 2 आणि 7. आता उपाय काय काय आहेत ते जाणून घेऊयात. सोमवारी भगवान शंकराला जल अर्पण करा. नित्यप्रती चंद्रदेवाचं स्मरण करा आणि ओम सोमाय नमः मंत्राचा जप करा. चांदीचे दान करा आणि वृद्ध महिलांचा आदर करा. शांततेसाठी नियमित ध्यानधारणा करा. सारांश. 2025 हे कर्क राशीच्या व्यक्तींसाठी संतुलित आणि सकारात्मक बदलांचे वर्ष ठरेल. आत्मविश्वास, योग्य नियोजन आणि संयम यांच्या जोरावर तुम्ही या वर्षातील सर्व आव्हानांवर मात करू शकाल. श्री स्वामी समर्थ.